स्त्री ही सक्षम आहे, ती पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करते. ही वाक्य ऐकायला ठीक, पण असं खरंच घडतंय का? कुठे जर पुरुष स्त्रीच्या खांद्यावर बंदूक ठेवून सगळी कामं करत असेल तर? म्हणजे नाव स्त्रीचं आणि निर्णय घ्यायचे ते याने. आता हे ऐकून तुम्हाला एका वेब सिरीजची आठवण झाली असेल ना? कोणती ती वेब सिरीज? तर ती होती पंचायत. पण असा सीन खरोखरच घडलाय. तो नेमका कुठे, काय आहे हे प्रकरण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. छत्तीसगडमधल्या कबीरधाम जिल्ह्यातील निवडणूक जिंकलेल्या सहा महिला ग्रामपंचायत सदस्यांऐवजी त्यांच्या पतींनाच पद आणि गोपनीयतेची शपथ दिल्याचा कथित प्रकरणात पंचायत सचिवांना निलंबित करण्यात आलंय. हे कळल्यानंतर तुम्हाला अचानक पंचायत या वेब सिरीजमधल्या फुलेरी गावची प्रधान असलेली मंजू देवी आठवली असेल. ग्रामीण भारतातील पारंपरिक पितृसत्ताक नियमांचं पालन करणारी मंजू देवी सरपंच असूनही गावाचे सगळे निर्णय घेण्यासाठी तिच्या पतीवर अवलंबून असते. त्यामुळे तिचा नवरा, गावातले सगळे लोक आणि सुरुवातीला आपण सगळे प्रेक्षकही तिच्या पतीलाच प्रधान म्हणजे सरपंच समजत असतो आणि त्यातून निर्माण होणाऱ्या विनोदी प्रसंगाची मजाही घेत असतो. पण तेच जेव्हा खऱ्या जगात घडताना दिसतं तेव्हा तेव्हा ते विनोदी न वाटता जणू एखादी विकृती असल्यासारखं वाटायला लागतं. अशीच एक धक्कादायक घटना नुकतीच छत्तीसगडच्या कबीरधाम जिल्ह्यातून समोर आली आहे. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत निवडून आलेल्या महिला सदस्यांनी त्यांच्या पदाची शपथ न घेता चक्क त्यांच्या पतीनीच त्या पदाची शपथ घेतली आहे. आणि मुख्य म्हणजे छत्तीसगडच्या पंचायत आणि ग्रामीण विकास विभागाच्या मुख्य सचिव निहारिका बारीक यांनी म्हटलंय की पंचायतींमध्ये अशा कोणत्याही शपथविधीची तरतूदच नाहीये. आता हा प्रकार केव्हा उघड झाला? तर काही दिवसांपूर्वी सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार पंचायतींमध्ये निवडून आलेल्या महिला सदस्यांऐवजी त्यांचे पती किंवा नातेवाईक यांच्यामार्फत चालवल्या जाणाऱ्या कारभाराच्या प्रकाराला आळा घालण्यासाठी स्थापन केलेल्या समितीनं तिचा अहवाल सादर केला, तेव्हा ही घटना उघडकीस आली. छत्तीसगडमधल्या कबीरधाम जिल्हा मुख्यालयापासून Parasvara Panchayat सुमारे पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार तीनशे वीस घरं आणि एक हजार पाचशे पंचेचाळीस लोकसंख्या असलेल्या परसवारा इथे नऊशे छत्तीस लिंग गुणोत्तर आहे, जे छत्तीसगडच्या नऊशे एकोणसत्तर लिंग गुणोत्तराच्या तुलनेत कमी आहे. या पंचायतीमध्ये साक्षरतेचं प्रमाण फक्त सदुसष्ट पूर्णांक चव्वेचाळीस टक्के आहे. यामध्ये पुरुष साक्षरतेचं प्रमाण हे ब्याऐंशी पूर्णांक शहाऐंशी टक्के आहे आणि महिला साक्षरतेचं प्रमाण हे एक्कावन्न पूर्णांक एकोणीस टक्के इतकंच आहे. राज्यात गेल्या महिन्यातच पंचायतीच्या निवडणुका झाल्या. मे दोन हजार आठ पासून छत्तीसगडमध्ये पंचायतीमध्ये महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षणाची तरतूद आहे. यामुळे राज्यात मोठ्या संख्येनं महिला निवडून आल्यात. यानंतर पंचायती विभागाच्या आदेशानुसार तीन मार्च रोजी राज्यभरातील ग्रामपंचायतींची पहिली विशेष परिषद आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये नवनिर्वाचित ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच पदभार स्वीकारणार होते.
तीन मार्च रोजी परसवारा इथेही हीच परिषद आयोजित करण्यात आली होती. इथं सहा महिलांसह बारा ग्रामपंचायत सदस्यांना पदभार स्वीकारावा लागणार होता. पण व्हायरल झालेल्या शपथविधी सोहळ्याच्या व्हिडिओमध्ये एकाही महिलेचा समावेश नव्हता. या व्हिडिओमध्ये निवडून आलेल्या महिला सदस्यांऐवजी त्यांचे गुलालानं माखलेले पती हार घालून शपथ घेताना दिसले. निवडून आलेल्या महिला लोकप्रतिनिधींऐवजी त्यांच्या पतींनी शपथ घेतल्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यावर जिल्हा पंचायत अधिकाऱ्यांनी त्यापासून स्वतःला दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा हे प्रकरण राजधानीत पोहोचलं तेव्हा सरकारनं या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले. आता प्रश्न हा उरतो की आतापर्यंत या प्रकरणात काय कारवाई झाली? तर पंचायत सचिव रणवीर सिंह ठाकूर यांना निलंबित करण्यात आलं. रणवीर सिंग ठाकूर महिला सदस्यांऐवजी त्यांच्या पतींना शपथ दिल्याच्या प्रकाराला नकार देत आहेत. वीर सिंग ठाकूर म्हणाले, आमच्याकडून सदस्यांच्या पतींना शपथ दिली गेलेली नाही. मला माहित नाही की हा व्हिडिओ कोणी आणि कशाबद्दल बनवला. परसवारा पंचायतीचे नवनिर्वाचित सरपंच रतन चंद्रवंशी यांचं मत आहे की निवडून आलेल्या सदस्यांऐवजी त्यांच्या पतींनी शपथ घेतल्याचं महिलांच्या हक्कांचं उल्लंघन झालंय. पण त्यांचा असा युक्तिवाद आहे की महिला सदस्यांचा शपथविधी समारंभ हा आठ मार्च रोजी होणार होता. या शपथविधीच्या व्हिडिओमध्ये गावातील कोमल चंद्रवंशी आहेत. त्यांनी त्यांच्या पत्नी गायत्रीबाई चंद्रवंशी यांच्या जागी पुष्पहार घालून शपथ घेतली. ते म्हणतात की तीन मार्च रोजी प्रमाणपत्र वाटली जातील आणि शपथही घ्यावी लागेल असा संदेश मला द्यायचा होता. कोमल चंद्रवंशी म्हणतात, त्या दिवशी गावातील सर्व वडीलधारी मंडळी उपस्थित होती, मात्र महिला सदस्य आल्या नाहीत म्हणून मी ही शपथ घेतली नाही. याविषयी टीका करताना काँग्रेसनं त्यांचे हात धुवून घेतलेत. काँग्रेस पक्षाचे आमदार उमेश पटेल म्हणालेत, भाजप सरकारचा लोकशाहीवर किती विश्वास आहे आणि तो कसा आहे हे या घटनेच्या माध्यमातून समजून घेता येऊ शकते. महिला जिंकून येतात, मात्र त्यांच्या पतींना शपथ दिली जाते. यावरून अंदाज लावता येतो की देशभरात एस पी म्हणजे सरपंचपती आणि पी पी म्हणजे प्रधानपती किंवा पंचपती ही पदं स्वीकारली गेली आहेत. मोठ्या संख्येनं महिला प्रतिनिधींऐवजी त्यांचे पती, भाऊ किंवा इतर नातेवाईक त्यांचं काम सांभाळतायत. ते पंचायतींच्या बैठकाही घेत आहेत. महिला आमदार, खासदार आणि अगदी मंत्र्यांच्या कारभारातही त्यांच्या पतींनी हस्तक्षेप केल्याची प्रकरणं वेळोवेळी समोर येत आहेत. आता हे थांबवण्यासाठी उपाय काय होत आहेत? तर सुप्रीम कोर्टच्या सहा जुलै दोन हजार तेवीसच्या आदेशानुसार पंचायती राज मंत्रालयानं एकोणीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी माजी सचिव सुशील कुमार यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली. या समितीला अशा प्रकारच्या प्रॉक्सी व्यवस्थेवर नियंत्रण ठेवण्यासाठी सूचना द्याव्या लागणार होत्या. सुशील कुमार यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं काही दिवसांपूर्वीच पंचायत राजव्यवस्था आणि संस्थांमध्ये महिलांचं प्रतिनिधित्व आणि भूमिका बदलणं, प्रॉक्सी सहभागाचे प्रयत्न दूर करणं या विषयावर सरकारला त्यांचा रिपोर्ट सादर केला.
एकीकडे समितीनं तिच्या अहवालात महिला लोकप्रतिनिधींच्या जागी पती किंवा कोणताही पुरुष नातेवाईक काम करताना आढळल्यास कठोर शिक्षा सुचवली आहे, तर दुसरीकडे अशा व्यवस्थेविरुद्ध काम करणाऱ्या एनटी प्रधान पतीला प्रोत्साहन देण्याबद्दलही म्हटलंय. समितीनं म्हटलंय की त्रिस्तरीय पंचायती राज्य व्यवस्थेत विशेषतः ग्रामपंचायत स्तरावर स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या भूमिका आणि जबाबदाऱ्या प्रभावीपणे पार पाडण्यासाठी पुरेसं ज्ञान आणि अनुभवाचा अभाव आहे. या अहवालात म्हटलंय की महिला प्रतिनिधींना ऑफिशियल, सेमी ऑफिशियल आणि अगदी अनऑफिशियल बैठकांमध्ये इतर निवडून आलेल्या पुरुष प्रतिनिधींकडून दुर्लक्षित आणि बाजूला केल्याच्या अर्थानं भेदभावाचा सामना करावा लागतो. यामुळेच प्रभावित होऊन पंचायत व्यवस्था चालवणारे पुरुष अधिकारी देखील असंच करतात. पुरुष अधिकारी देखील फक्त निवडून आलेल्या पुरुष प्रतिनिधीशीच बोलणं पसंत करतात. यामुळे सरपंच पती हा प्रकार वाढलाय. पारंपरिक पद्धतींबद्दल अहवालात म्हटलंय की जुन्या काळातील पॅट्रियार्कल सायकोलॉजी आणि कठोर सामाजिक सांस्कृतिक नियम अजूनही दिसतायत. अगदी तसंच जसं पडदा पद्धतीचं विविध प्रकारे पाळणं. जर पुरुष जोडीदार वयानं मोठा असेल तर तो सार्वजनिक ठिकाणी असेल तर महिला बुरखा घालतात किंवा डोके झाकतात. अशा मानसिकतेचा आणि सामाजिक सांस्कृतिक शिष्टाचाराचा विस्तार म्हणून महिलांना सामान्यतः पुरुषांच्या सभांमध्ये बोलवण्यास मनाई करतात. ही प्रवृत्ती पंचायत आणि ग्रामसभेच्या बैठकींमध्ये देखील दिसून येते. या अहवालात असंही म्हटलंय की सामाजिक सांस्कृतिक कारणांमुळे आणि शिक्षण तसंच अनुभवाच्या अभावामुळे महिला अनेकदा स्वतंत्रपणे आर्थिक निर्णय घेण्यास कचरतात. त्यामुळे त्यांना त्यांच्या पतींवर किंवा इतर पुरुष नातेवाईकांवर अवलंबून राहावं लागतं. हेच कारण आहे जे स्वतंत्र मानसिकतेच्या विकासात आणि स्वतंत्र कृतीत ऑटोमसी मिळवण्यात काही प्रमाणात अडथळा आणतंय. मुळात आता जर स्त्रीला अधिकार मिळालाय तर स्त्रीनं तिचं स्वतःचे असे निर्णय घ्यायला हवेत. आता मोठमोठ्या शहरांमध्ये, विविध राज्यांमध्ये महिला सुद्धा राजकारणात एंट्री करतायत, राज्याचं गावाचं रिप्रेझेंटेशन करतायत आणि त्यात हा प्रकार म्हणजे आउटडेटेड सिस्टीम सारखा वाटतो. यामुळेच या प्रकारावरती लक्ष देणं गरजेचं आहे. अजूनही अशी कित्येक गावं असतील जिथे महिलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून पुरुष सगळा कारभार चालवतात. या गावांकडेही लक्ष द्यायला हवं, तरच आपल्या भारतामध्ये महिलांचं खऱ्या अर्थानं सक्षमीकरण होईल आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी पावलंही उचलली जातील. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? या अशा अनेक छोट्या छोट्या गावातील महिलांसमोर असलेलं चूल आणि मूल हे विषय गळून पडून राजकारणात खऱ्या अर्थानं त्यांना एंट्री मिळणार का? गाव पातळीवरचे निर्णय घेण्यात महिला कधी सक्षम होणार? या गावातील पॅट्रियार्की सिस्टीम कधी गळून पडणार? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.